तर हाय सर्व यूट्यूब फॅमिलीला सर्वांना हाय. तर आज आहे चतुर्थी. तर व्हिडिओ आता बघा मी एकटाच करायला लागलोय. आणि दररोज तुम्ही म्हणसाल दादा कॉमेडी असते ती असं तसं. तर आज बघा एकटाच आहे व्हिडिओ करायला. आणि चतुर्थी असल्यामुळे माझा नवस आहे, तर मी जर त्यावेळेसच गणपतीला चालत जातो मित्रांनो. पंढरपूरपासून एक आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर पकालपूर म्हणून गाव आहे. तर त्या गणपतीला जर त्या बारीने चालत जातो मी, माझा नवस असल्यामुळं. नाही नाही म्हणलं तर बघा दोन हजार सोळा ते सतरापासून जातोय बघा, सोळाच बहुतेक. त्या मोबाईलमध्ये एक फोटो काढलेला जुना ते सेवा आहे. तर त्यानुसार म्हणजे तवा धरणं सुरुवात केलेली, तर तेव्हापासून जातोय. तर आता आहे बघा मी लोखंडी फुलावर, भीमा नदीचं लोखंडी फुल भरपूर जणाला माहीत पण असेल, काय जण येऊन गेलेले असतील किंवा काही जणांनी व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये असं कुठं कुठं बघितलेलं असेल. तर आता ऊन पडलंय, सूर्य निघलाय बाहेर, तरी पण बघा असं किती म्हणजे असं धूप थंडी असल्यावर वाटते, पण इथं असं चंद्रभागा नदीवर तरी इथं वाटत नाही थंडी, पण धूप किती बघा दिसते ते बघा. या साईडला तर पलीकडचं पण दिसत नाही, दिसतंय तुम्हाला पलीकडचं कॅमेरामध्ये आहे. हा, या साईडला बघितली की जरा नाजूक दिसतंय. तर धुप बघितले मित्रांनो कसे आहेत. थंडी म्हणजे एवढी म्हणजे मनावाशी नाही इकडं, बाहेर ग्रामीणमध्ये भरपूर आहे, कारण की तिथं ऊसाचं वगैरे असं म्हणजे शेतांचं पाणी वगैरे दिलेलं असतं, त्यामुळं गारठा भरपूर असतं तिथं. इकडं कमी आहे, असे घरं वगैरे भरपूर आहेत आमच्या इकडं. आणि असं चिटकू चिटकून वगैरे असल्यामुळं आणि पाणी वगैरे द्यायला असं काहीच नसतं इथं, जे काय असेल ते साठवू पाणी आपलं आपलं, त्यामुळं थंडीचं प्रमाण भरपूर कमी असतं मित्रांनो. तर आपण एक व्हिडिओ ह्याच्यावर असा पण केलता की लोखंडी फुल कसं आहे काय बघण्यासाठी. हो का, पूर्ण सगळं लोखंडाचं दिसत आहे का, सगळं लोखंडाचं आहे, त्यामुळे लोखंडी फुल म्हणते त्याला. इंग्रजांच्या काळात इंग्रजांनी बांधलेला आहे बघा, तवा धरणं अजून आहे. आणि ह्याच्यावर जी दोन रुळ दिसते ना, एक बारका एक मध्ये बघा इकडे एक इकडे. ही पहिली कोळशावरची गाडी ज्या वेळेस चालू होती ना त्यावेळेस आहे बघा मधला रूळ आहे ती. आणि आता जी आहे ती मोठी रेल्वे जाते अलीकडला आहे ती. आणि ह्या साईडला पण हो का, आणि आता नवीन इथं सुरू झालेलं आहे ते हो का, लाईटीवरची रेल्वे जी होती ना ते अशी खांब वगैरे हो का, इथं आता खांब येते हा इथं माझ्या पुढे जात आलाय बघा खांब. हो का, हे खांब जे आहे ना हो का, आला हे खांब इलेक्ट्रिक म्हणजे इतका जी लाईटीवरची रेल्वे जाते ना त्याच्यावरच आहे बघा. ह्याला वर असं त्याला रेल्वेला कांडे असले म्हणे त्याला चिटकून जाते, त्याच्यावर लाईट चालू होते.
तर आजचा आपला आगळा वेगळा एक स्पेशल ब्लॉग आहे आपला थोडा स्पेशल म्हणजे काही वेळेला आपण नदीचं पण केलेलं आहे बाबा. ह्या साईडला पूर्ण तिकडे गेल्यावर न चंद्रभागानं ते चंद्रभागेला पूर आलता, त्या पुरावेळेस पण आपल्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. आणि मेन कारण म्हणजे आपलं चॅनल ज्या वेळेला म्हणजे मॉनिटाईज व्हायच्या टप्प्यात आलतं त्यावेळेला नेमका पूर आलता. आपण एक व्हिडिओ केलता, पंढरपूरला पूर आला आणि पुरामध्ये घरं गेलेली, असे घरातनी पाणी शिरलेलं किंवा काही जणांचं नुकसान पण झालं रानाचं ह्याचं त्याचं, ते कशा पद्धतीने झालं काय त्यावर पण ब्लॉग केलता आपण. तर ती इतका चांगला प्रतिसाद मिळाला, इतका चांगला मिळाला की त्याच्यावर आपला चॅनल मॉनिटाईज होऊन भरपूर इतकं सगळं प्रोसेस झालं त्या पुढल्या. आणि विठ्ठल मंदिरापासून आपण केलता, ती पण ब्लॉग इतका मस्त पडला, इतका सपोर्ट मिळाला आणि त्याला पण भरपूर चांगला. आणि अजून एक आम्ही पूजानंद मी रानामधला ब्लॉग केलता, तर त्याला पण भरपूर इतका सपोर्ट मिळाला. म्हणजे आम्हाला व्हिडिओ काढायला असं जागा वगैरे किंवा पॉईंट नाही, पॉईंट नाही म्हणजे आम्ही मी एकतर कामाला जात असल्यामुळं मला वेळ असते कमी, त्यातनं पण व्हिडिओ वगैरे करून ठेवतो, मग आधीमध्ये टाकतो जसं वेळ मिळेल तसं कामातनं किंवा संध्याकाळी. आणि आम्हाला शेती वगैरे काय नाही, जे आमचं जे काय घर आहे तेच तेवढंच आहे. मग असं दुसऱ्या मित्रांच्या ह्याच्या त्या शेतातनी जाऊन व्हिडिओ करायला लागते ती, मग तीच व्हिडिओ अपलोड करतो पुढं. तर व्हिडिओ आपले कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की कमेंट करून सांगत जावा. आता सध्या लोखंडी फुलावर अजून इथनं लय लांब आहे बघा. आता कुठे मी घरापासून एक दीड दोन किलोमीटर आला असेल, तर जास्त तर तिथं तास दीड तास जात आहे मला. महिन्यात एकदा चालणं असल्यामुळं असं म्हणजे भरपूर असं दम भरल्यावर होतंय. चालणं कमी असते ना माणसाचं, चालणं ते चालणं होतंय, व्यायाम ते व्यायाम होतंय, देवदर्शन ते देवदर्शन होतंय, सगळे एक संगट घडून येते मित्रांनो. तर नक्की तुम्ही पण असंच करत जावा. कुठल्या तर कु कुठल्या तर कुठल्या देवावर एकदम मनापासून श्रद्धा ठेवून त्या देवाची भक्ती शक्ती सगळं काय करायचं, देवापाप सगळं आपल्याला देईल. तर नदी गेली बघा, आता रानं झाले सुरू.
आता फुल संपत आलेला आहे, थोडासा राहिला नॉर्मल. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओ बरोबर. घेऊ छोटासा ब्रेक. आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.